तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दीड दिवसाच्या बाप्पाचा विसर्जन आहे. तर आम्ही आता सगळेजण जात आहोत प्रथमेश दादाचा बाप्पाच्या विसर्जनाला. तुम्हाला दाखवतो आमच्याकडचे विसर्जन मिरवणूक कशी असते. तुम्ही या पूर्ण ब्लॉग बघा आणि कसा होता कमेंट करून सांगा. तर मित्रांनो बघा, आपल्या इथं सगळी विसर्जन मिरवणूक सुरू आहे. आता लेझिम सुद्धा आलेत नाचायला. तर मित्रांनो हे बघा, आमच्याकडचे गणपतीतल्या विसर्जनाची मजा कशी असते ते. तर मित्रांनो आमच्याकडे विसर्जनाची मजा खूप एकदम भारी असते. आम्ही लेझिम वगैरे करून, नृत्य वगैरे करून आम्ही बाप्पाला असा निरोप देत असतो. तर मित्रांनो मिरवणूक आता तिट्यावर आले आमचे, बघा.
तर मित्रांनो बघा, थोड्याच वेळात आपला सुद्धा बाप्पा इथं येणार आहे विसर्जनाला. इथं इथं दुसरा बाप्पा विसर्जन होत आहे. तर हे बघा बाप्पाचं विसर्जन होतंय. ते बघा आता बाप्पाचं विसर्जन झालंय. आपला सुद्धा बाप्पा येतोय मागणं आहे बघा. अजून मिरवणूक सुरू आहे बाप्पाची. त्यानंतर आम्ही विसर्जन करणार आहोत सगळेजण. मित्रांनो बघा, जरासाठी पाऊस आलाय आमचा इथं विसर्जन आणि इथं जोरात पाऊस आलाय, तरी पावसात नाचतायत सगळेजण. हे बघा फुल मजा करून घेतायत विसर्जनाची एकदम. हे बघा शेवटचा टप्पा आहे विसर्जनाचा. पावसात पूर्ण धमाल करतायत सगळेजण हे बघा. तर मित्रांनो बघा, आपला बाप्पा आता विसर्जनाच्या ठिकाणी आलाय. सगळी मंडळी आहेत वरती गावातली आणि इथं नदी आहे ही आमची, इथं विसर्जन करायचं आहे. हे बघा मागाशी इथं बाप्पाचं विसर्जन केलं, ते मूर्ती दिसते बघा अजून पाण्यात. हे बघा कसे नाचतायत अजून सुद्धा, पूर्ण एवढं स्टार्ट टू एंड नाचतायत लेझिम. सगळ्यांचा जोश एकदम उत्साह वाढलेला आहे. तर थोड्याच वेळात आमच्या बाप्पाचं विसर्जन होईल. ते बघा बाप्पा आता विसर्जनासाठी येतोय. तर मित्रांनो बघा, आपला बाप्पा आता विसर्जनासाठी आला इथे. मोरया मोरया. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम. गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशर हिरे जडित मुकुट शोभा तो भरा पुरे चरणी घागरिया.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया हो बाप्पा मोरया हो, मोरया हो बाप्पा मोरया हो, मोरया हो बाप्पा मोरया हो, मोरया हो बाप्पा मोरया हो. सर्वदा योग तुझा घडावा, जे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
हे दोन वेळा घ्या आणि तिसऱ्यांदा खाली.
तर मित्रांनो, आमचं आता बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, तर आम्ही सगळे जातो परत घरात. तर तुम्हाला हा आमचा गणपतीचा विसर्जनाचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.